नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती पाहणार आहोत तर ती म्हणजे पावसाळी लाल कांद्याची जी काही आपल्याला लागवड करायची, तर ह्या लाल कांद्याची लागवड पूर्वीची जे काही नियोजन आहे तर ते कशा पद्धतीने करायचे. म्हणजेच हा जो काही लाल कांदा आपण लागवड करणार आहोत तर लागवड करण्याआधी आपल्याला जे काय आपल्याला जमीन कोणत्या प्रकारची निवडणे आवश्यक आहे, त्याचबरोबर जे बी बियाणं आहे तर हे कशा पद्धतीने आपल्याला निवडायचे आहे, त्याच्यानंतर आपल्या जमिनीची जी काही निवड आहे तर ती कशा प्रकारे करायची, आपल्याला जे काही आपण रोप टाकणार आहोत तर हे कशा पद्धतीने टाकायचे, त्याच्यानंतर लागवड आहे तर ती लागवड कशा पद्धतीने करायची, तर याची आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आता पावसाळी लाल कांदा लागवडीची जी काही पूर्वतयारी तर ही मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडीशी लांब झाली तरी चालेल, पण शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण पाहूया की पावसाळी लाल कांदा लागवड जी आपल्याला करायची तर त्याला जी काही जमीन आहे तर ती कोणती आपल्याला निवडणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, जमीन आपल्याला हलक्या प्रतीची, पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे आणि मध्यम स्वरूपातील जी काही जमीन आहे तर याची आपल्याला निवड करणे आवश्यक आहे. जेणेकरून काय होईल तर ही लागवड आपण पावसाळ्यात करतोय लाल कांद्याची, तर ही लाल कांद्याची लागवड झाल्यानंतर जास्त प्रमाणात जर पाऊस झाला तर पाण्याचा निचरा देखील झाला पाहिजे, किंवा जर पाणी त्यामध्ये राहिलं तर पाणी तर ते आपल्याला काढून देता आलं पाहिजे. आता बी आणि बियाणं जे रोप टाकायचे तर हे आपल्याला कशा पद्धतीने करायचे तर याची मी माहिती सांगतोय तुम्हाला. आता बियाणं निवडायचं म्हणजे काय, कांद्याचं जे काय बी आहे तर ते कशा पद्धतीने आपण घ्यायचे, कुठून घ्यायचे. तर काही काही शेतकरी आहेत की ज्यांनी मागच्या वर्षी जो लाल कांदा केला आहे तर त्यातलंच काही कांदे तर हे डोंगळे स्वरूपात लावून याचं बियाणं तयार केलेलं आहे. त्यामुळं काही शेतकरी आहेत ते घरगुती पद्धतीनेच मागच्या वर्षीचा जो काही लाल कांदा आहे ज्याचं बी तयार केले तर तेच ह्या वर्षी टाकणार आहेत. त्याच्यानंतर आता आपल्या गावामध्ये शेजारी पाजारी जे नातेवाईक असतील यांच्याकडं जे काही खात्रीशीर बियाणं आहे तर हे घ्या. आता हे बियाणं घेताना आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचे, या लाल कांद्याचा जो काही कालावधी आहे तर तो म्हणजे 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी आहे. फार फार तर 3.25 महिन्यामध्ये हा लाल कांदा आहे तर हा निघतोय. त्याच्यानंतर जे काही कृषी विद्यापीठामध्ये जे काही बियाणं आहे तर हे देखील आपल्याला मिळतंय. जे काही यंत्रे पण आहे, निफाडे आहे, 53 आहे, हे देखील बियाणं आपण घेऊ शकतोय. किंवा जो काही लासलगाव आहे या ठिकाणी देखील आपल्याला कृषी संशोधन केंद्रामध्ये देखील आपल्याला बियाणं आहे तर हे मिळून जाते. त्याच्यानंतर आपले जे काही खात्रीशीर दुकानदार आहेत, कृषी सेवा केंद्र जे काही खत औषधं मिळतात आपण ते जे काही आपले खात्रीशीर माणसं आहेत यांच्याकडनं देखील आपण बियाणं आहे तर ते खरेदी करू शकतोय. आता एकरी आपल्याला बियाणं किती लागतंय, आता सरासरी हिशोब केला तर एकरी आपल्याला 3 किलो बियाणं लागतंय. मात्र पावसाळ्यात ही जे काय आपण कांदा लागवड करणार आहोत, वरून पाऊस चालू होणार आहे ज्यावेळेस आपण रोप टाकणार आहे त्यावेळेस, तर अशा वेळेस काय होतं की थोडं 1 किलो बी वधार गेलं तरी चालेल, म्हणजेच एकरी आपल्याला 4 किलो बियाणं आहे तर हे लागणार आहे. आता जर हेक्टरी हिशोब केला तर 2.5 एकरला आपल्याला 10 किलो बियाणं आहे याप्रमाणे आपल्याला घेणे आवश्यक आहे. काय होतं की रोपाची मरझर होणे, रोप उतरून नाही येणे, पातळच रोप येणे, त्यामुळं किंवा जर दाट रोप आलं तर त्याला जाळी तयार होणे, असे जे काही आहे तर त्या भानगडी निर्माण होतात. त्याच्यासाठी आपल्याला 1 किलो वधार जरी बियाणं घेतलं आपण तरी चालेल आणि 1 एकरसाठी आपल्याला 4 ते 5 किलो बियाणं हे घेणं आवश्यक आहे. आपल्याला जे काही रोप टाकायचं आहे आता म्हणजे जे बी टाकायचं आहे तर त्याला योग्य बुरशीनाशक आहे तर हे चोळूनच आपण हे बियाणं टाकलं पाहिजे. कारण काय होतं, जमिनीमध्ये जी काही बुरशी आहे तर ह्या बुरशीमुळे आपल्या जे काही बियाणं तर ते उतरत नाही आणि रोप उतरायला हा मार बसतोय. आता हे कांद्याचं बियाणं आहे जे रोप आहे तर हे आपल्याला कशा पद्धतीने टाकायचे याचे देखील 2 प्रकार आहे. तुमची जमीन डोंगर उतार ढाळी जमीन असेल तरी देखील चालेल आणि त्यामध्ये आपल्याला जे पाटपाण्याने आपण रोप आहे सारा पद्धती यावर देखील आपण कांद्याचं रोप आहे तर ते टाकू शकतोय, किंवा आपण बेड तयार केले याला रेन पाईपाचा वापर केला किंवा स्प्रिंकलरचा जरी वापर केला तरी चालेल. 4.5 फुटाचा जो काही बेड आहे तर हा तयार होतोय तर त्यावर देखील आपण हे रोप आहे तर ते टाकू शकतोय. बेडचा जर वापर केला आपण तर पाण्याचा निचरा आहे तर हा जास्त प्रमाणात होतो, कारण पावसाळ्यात आपण ही कांद्याचं रोप आहे तर ते टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला ही जी काय पावसाळ्याची लाल कांद्याची लागवड करायची तर ही कशा पद्धतीने करायची तर याचे काही प्रकार आहेत. तर सर्वप्रथम जो रेग्युलर आपण, मी देखील शेतकरी आहे, आपण रेग्युलर जी काही पद्धत वापरतोय तर ती सारा पद्धत आहे, तर यावर आपण लागवड करू शकतोय, पाटपाण्यावर लागवड करू शकतोय. काही काही शेतकरी सरीचा अवलंब करून याच्यावर देखील कांद्याची लागवड करतायत. काही काही शेतकरी तर बेड तयार करतात, बेडवर लागवड करतायत ठिबकचा वापर करून, तरी देखील चालेल. आता नवीन स्वरूपात शेतकरी लागवड करतायत तर ती म्हणजे मल्चिंग पेपरच्या साहाय्याने कांद्याची लागवड करतायत तरी देखील चालणार आहे. मात्र कांदा लागवड करताना आपल्याला पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडणे आवश्यक आहे. जर आपण ड्रिपवर लागवड केली म्हणजेच बेडवर लागवड केली तर जी काही खतं औषधं आपण ड्रिपने सोडणार आहे तर ती डायरेक्ट आपल्या कांद्याच्या मुळ्यांना ही जाणार आहे आणि आपल्या कांद्याची ग्रीप आहे तर ही एक नंबर येणार आहे. पण शक्यतो काय होतं की काही काही शेतकरी आहेत तर ही पाटपाण्यावरच लागवड करतात. आता मी देखील पाटपाण्यावरच हा लागवड करणारा शेतकरी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळी लाल कांद्याची लागवड करायच्या आधी जी काही आपल्याला पूर्वतयारी तर ही कशा पद्धतीने करायची याची तर मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. त्याच्यानंतर बियाणं देखील आपल्याला कशा पद्धतीने खरेदी करायचे याची देखील माहिती सांगितलेली आहे. आता पुढील येणाऱ्या प्रत्येक 2-2, 3-3 दिवसांनी टप्प्याटप्प्याने माझे लाल कांद्यावर व्हिडिओ येतील, त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जे कोणी शेतकरी बांधव माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.